राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, पिंपळगाव बसवंत, हैदराबाद व बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक 15 नोव्हेंबर 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये आज कांद्याच्या भावामध्ये नेमका काय बदल झालेला आहे याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामध्ये कांद्याच्या भावामध्ये बदल आहे, तर इकडे बेंगलोर येथेही कांद्याच्या भावामध्ये सुधारणा आहे. तर पाहूयात नेमकी काय परिस्थिती आज आहे. तर सुरुवात आपण करूयात लासलगाव येथून. लासलगाव येथे 5590 क्विंटल वळे कांद्याची आवक सकाळ सत्रामध्ये आली होती. 400 रुपयापासून 2025 रुपये क्विंटलपर्यंत साईजनुसार लासलगाव येथे आज कांदे विकले. तर सरासरी कांदा 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. तर पिंपळगाव बसवंत येथे 520 वाहनांमधून पहिल्या सत्रामध्ये कांद्याची आवक आली होती. 900 रुपयापासून 2202 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1475 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी 500 रुपयापासून 1170 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सरासरी 850 रुपये क्विंटलपर्यंत पिंपळगाव बसवंत येथे आज गोल्टीला बाजारभाव निघालेले आहेत. तर मित्रांनो, लासलगाव, पिंपळगाव बसवंत येथे कांद्याचे बाजारभाव जर आज पाहिले तर पिंपळगाव बसवंत येथे आज कांद्याचे भाव थोडेसे मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कमी आज दिसून येत आहेत. तर हैदराबाद येथे आज 120 गाड्यांची आवक होती. एक दोन लॉट 2200 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बिग बेस्ट कांदे 1800 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे 1700 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदा 1400 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नवीन कांदा 100 रुपयापासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे विकलेला आहे. तर बेंगलोर येथे आज 67,942 गोण्यांची आवक आली होती. यामध्ये नवीन कांद्याची 50,000 प्लस गोण्यांची आवक ही होती. नवीन कांदे 100 रुपयापासून 2500 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकलेला आहे. तर महाराष्ट्रातील जुन्या कांद्याचे एक दोन लॉट 2500 ते 2900 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे कांदे विकलेले आहेत. तर बिग साईज कांदे 2000 ते 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदा 1000 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे जुना कांदा विकलेला आहे. मित्रांनो, बेंगलोर येथे आज जुन्या कांद्याच्या भावामध्ये चांगली सुधारणा आपल्याला दिसून येत आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.